नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 14 डिसेंबर 2025 रोजी आलो आपण पांढुर्ली मार्केट येथे. बघू शकता, आवक आहे थोडीफार कमी प्रमाणात आहे. बघूया आजचा बाजारभाव.
किती झालाय? कोणाचा आहे माल? किती अण्णा?
160.
काय लावायचं? द्यायचं घ्यायचं एकच शब्द बोला. 160 आहे ना? जरा चिठ्ठी आणि गोल्टा किती बोला फक्त.
गोलट्या.
गोल्ट्या किती?
गोल्टी लागेल भाऊ आपल्याला.
12 हा.
गोल्टी घ्या.
उलटी. काय लावू?
दे भाऊला. दे गोल्टी.
काय लावू?
गोल्टी आता काय चालू आहे तुझं?
300 रुपये.
हे रस लाव ना.
मी असं काम आहे माझं इकडे 10 रुपये, 10 रुपये वाढव नाही घ्यायचे आणि कमी नाही घ्यायचे ऑनलाईन.
यांना द्यायच्या 100, मला 60 टाकायचे.
पेमेंट कसं पेमेंट?
Payment cash.
त्यांचे कॅश घेऊन माझं ऑनलाईन होईल.
ते ऑनलाईन बाबा.
ऑनलाईन तिथं जमा करून आणि पट्टी होऊन जाते. ते माझी व्यवस्था तिथं त्याला नाही लोड घ्यायचं काही.
नाही.
6.5 रुपये.
नाही शेठ, ही 31 रुपये म्हणजे तिथे 10 कमी नाही करायची.
नाही,
ही नाही. माल नाही पाहिजे.
7.5. चला जा.
धरा मग शेठ, 2 मिनिटं.
आता नाही जाणार ते काही केलं तरी.
धरा, चला चिठ्ठी धरा. 160 अख्खी जाऊ द्या.
जाणार नाही, एक जाळी नाही जाणार.
एक जाळी सुद्धा
बघा शेठ, जातील का नाही.
नाही जाणार. जर गेलं ना.
आजची काय परिस्थिती?
आज कालची परिस्थिती.
तरी काय?
6, 6.5.
आणि मीडियम?
साऊ काय बघा.
750ने गेलं. शाहू गेलं का 750ने?
6, 7.5. गोल्टी 200. बाजार कालचीच.
कालचीच आहे. बाजार वाढतील की नाही? ए ये स्टेबल राहील?
स्थिर आहे बाजार.
एवढं टिकून राहील ना?
हो, 100%.
अजून 3 महिने.
का आमचे फिरोज शेट टिकून आहे ना. फिरोज शेटची मुलाखत घ्या ना. फिरोज शेट घ्या एकदा.
घेतली, घेतली.
सांगा ना पुढचं काय घेतलं का बाजार?
आजची काय परिस्थिती?
आजचे 5, 5.25, 5.5. चांगले माल 6.5, 6.
सांग बाजार.
शाहू?
शाहू नाही पाहिजे. साधे आहे 5, 5.25, 5.5. माल पाहून आवक आहे आज थोडी.
थोडी जास्त आहे कालपेक्षा. बाजार वाढतील की नाही? ए, ही स्टेबल राहील की नाही?
बघा, आवकवर आहे बाजार. जशी माल तशी तशी बाजार. आवकवर केले.
काय लावायचा? 450 रुपये लागेल बघा, 450. पलटी पलटी. हा, पलटी 250 रुपये दे रे का? ठीक आहे सर, 450 रुपये लागेल बघा. पलटी होईल हे भावात पलटी. आपला हे व्यवहार डायरेक्ट भरायला बरं का. हा. बघा, टाकायचं असं टाका.
आजची काय परिस्थिती?
कुशन आहे 400 रुपयापासून तर 500 550 पर्यंत, जसे माल तसे.
एकदम टॉप क्वालिटी?
टॉप क्वालिटी 600 रुपये.
मीडियम?
मीडियम 350 400.
शाहू?
625 रुपये गेला एक आता नवा माल.
मग काय मग शाहू?
<laughs> बाकी काय, तेवढंच वक्कल आला होता, बाकी माल नाही. एक हलका सावी आहे इथं, तो 400 रुपये द्यायला तयार आहे, पण नाही घेऊ राहिले. हलका आहे.
बाजार काय वाटतंय ही टिकून?
बाजार आता आहे 4-8 दिवस अजून, बाकी पडल नंतर, तर आता ऊन वाढल, चटका लागू राहील जरा, है ना.
हां. तरी रात्रीची थंडी राहणारच आहे अजून.
थंडी आहे ना, थंडीमुळे तरी बाजार टिकले, नाही तर अजूनपर्यंत पडून गेले असते. बाहेर माल नाही निघत आहे.
म्हणजे 30 आणि एक अर्धी बुवा असं.
हाँ, चलेगा.
हा.
ले गाड़ी ले.
गोल्ड किती?
जितना रहेगा वो बाद में देखेंगे, गोल्टी लेंगे.
गोलट्या 15. शेट्टी हिशोबाने लावा ना ते.
हिसाब से लगाएला मेरे को, वहाँ कम नहीं करने का पैसा, रोकड़ा देने का है.
भाऊ खाली करायचं रोकडा पेमेंट जायचं जा.
ले गाड़ी ले.
400 रुपये लागले.
इसका भी वही लगा दे, चल चल नहीं.
लिख दे ना.
अरे जबान दिया, समझ में नहीं आ रहा, तू गाड़ी ले मेरे गाड़ी के पास.
चल चल.
हो गया सिर्फ इतने में मेरा पूरा हो जाएगा.
गोल्ड किती रे?
माल किती?
41.
काय नावाचं?
600 रुपये.
द्यायचं सांगा ना, माल मिडियम झाला साहेब.
हा, माल मिळेलच आहे ना.
300 रुपये लाव, 300.
दिसत नाही हा.
हा, जा पलटी कॅश पेमेंट जा. धंदा बंद केला पण आता तुमच्याकडे पण परत चालू केला आम्ही. जा पलटी करा जा. किती जाळ आहे?
4100.
रोख 41 लावायचा. 350, 375 रुपये होईल का? हा, मग 400 रुपये होईल का?
नाही.
425, 31, 41, 451 रुपयाला पलटी करून पैसे घ्या जा.
जाऊ साहेब जा.
जा पलटी करायचे रोख पैसे, कटकट फटफट काय नाही. जा जा हा.
नाही, 10 रुपये झाला.
तेवढी तर केली, तेवढी ती चिठ्ठी हातामध्ये मावाला.
एक बोलू का तुम्ही?
हा.
5 रुपये लावा फायनल, त्याच्यामुळे खाली होत त्याचं.
पुरे करा ना पाच.
आता जा सेठ, आता फक्त बोनी तुमच्या हाती, श्रीगणे तुमच्या हातात केलं आज. पलटी करून पैसे घ्यायचा. नाही व्हायचे, नाही व्हायचे, जा.
500 करा.
500 करायचे, 30 रुपये कमी करायचे, धंदे नाही करायचे.
नाही हो,
500 करायचं. तसं करायचं का? तसं करायचं का?
ते काय तिकडे गेलो करते आणि तुम्ही तसं करता.
आम्हाला तसं जमत नाही, तुम्हाला चांगलं माहिती आहे. घेतला घेतला, पलटी करायची, पैसे घेऊन जायचे, जा. नाही व्हायचे सेठ, नाही व्हायचे. ही मोठ्या चाळी
गोल्टीचं काय? गोल्टीचं काय?
जा खाली करून जा.
गोल्टी आपण कितीचा भाव का?
150 रुपये जा. 150 रुपये.
150त नाही होणार.
तुमचे पैसे इकडे वर आले करून घ्या. आम्ही त्याला त्याला आपल्या शेजारी खाली करा.
हा, मग चालेल. 400.
जा जा.
शेट आता एक बोलू का?
नका बोलू, बोलायसारखी वाचत नाही. अरे दादा भाऊ, तिथं जाऊन 30 आणि 30 कमी करा लोक नाही रे भाऊ. आम्ही आजपर्यंत आमचं रेकॉर्ड आहे, घेतलेला वाहतच माल खाली करतो आम्ही. एक रुपया कोणाचं कट केलं, एक टमाटर कोणाचं कट केलेलं नाही अजून. 13 वर्ष होतो मार्केटमध्ये आम्ही.
जाऊ
टाक वर जा. याच्यात आता हे पाय.
नाही, माल मिळेलच आहे
नरम गरम विमान मग. हा बाय माल पाय, हा बाय आहे का?
अहो, आता तांबट येते नरम
टमाटे मग तुम्हाला समजून राहिलं माल कसा आहे ते. तुमचाच माल आहे, तुम्हीच भरला.
500 रुपये म्हणले.
बोलायला वाटत नाही काही, पैसे घालायला पाहिजे. जसं तुम्हाला 10-5 400 अपेक्षा नाही, तसं आम्हाला बी अपेक्षा 10-5 रुपये आमचे व्हावा कुठेतरी. नाही तर घ्यायचं ना भरून पाठायचं आणि गाडीत 5-50 रुपये नुकसान घ्यायचं, त्याला काही महत्व आहे?
नाही, बरोबर आहे. आता एखादी गाडी फेल झाली तिथे नुकसान होणारच आहे ना.
मग मग हे तुमच्याकडून घेऊन विकायचं आहे आम्हाला.
आजची काय परिस्थिती?
आजचे मीडियम माल आहे 4, 4.5, सुपर माल 5, 5.5, 6 रुपये, शाहू 7 रुपये, 7.5 रुपये पण शाहू आहे. माल जुने झाले, नवीन माल कमी आहे, त्यामुळं मालाचा जास्त उठाव होऊ नाही राहिला.
शाहू?
शाहूचे बाजार 6, 6.5, 7, 7.5 रुपये, सुपर माल 7.5 रुपये शाहू.
आणि हायब्रिड सुपर?
हायब्रिड सुपर माल 6, 6.5 रुपये.
म्हणजे व्यापाऱ्यांना लुटायला येणार बरं का.
लगे इकडे शेट लगे बाईट घ्यायची, बाजार सांगायचे.
गोल्टी. आजची काय बाजार भाव आहे?
दुसऱ्याला देईल मला शेट मध्ये मध्ये बोलणार.
गोल्टी काय?
गोल्टी 150 रुपयापासून सुपर गोल्टी 250 रुपये.
कोणती कंपनी?
Shiv vegetable company.
काय नाव आहे शेटचं?
हा.
शेटचं काय नाव आहे?
शेटचं प्रवीण निवृत्ती चव्हाण.